नारी शक्ती दूत ॲप ओपन केल्यानंतर आपण जो अर्ज भरला त्या अर्जाच्या शेवटी आपल्याला असा मेसेज येतो की is pending to submitted, म्हणजे आम्ही अर्ज केलेला आहे, अजून तो पेंडिंगमध्येच आहे, म्हणजे अजून तो ॲप्रूव्ह झालेला नाही आहे. म्हणजे गव्हर्नमेंटने ज्या कमिटी अपॉइंट केलेला आहे त्या कमिटी तो अर्ज आपला ॲप्रूव्ह करेल. म्हणजे काही आवश्यक कागदपत्र आपण जोडल्यानंतर ते सगळे व्हेरीफाय होईल. मग आपल्या अर्जाची माहिती आपल्याला कधी मिळेल, कशी मिळेल की आपला अर्ज ॲप्रूव्ह झाला किंवा नाही, त्यासाठी काय नियम आहे, त्यासाठी जो ब्ल्यू आयकॉन दिसतो त्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बरीच माहिती तुमच्या अर्जासंबंधीची मिळू शकतो. तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला तर तुम्हाला मेसेज येईल किंवा जी यादी सरकार प्रसिद्ध करेल पात्र महिलांची त्या यादीमध्ये पण तुम्ही तुमचं नाव बघू शकता. वरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ही माहिती दिसेल की पेंडिंग टू सबमिटेड इंग्लिशमधून आणि मराठीमधून दोन्ही प्रकारे अवेलेबल आहे. प्रलंबित ते सबमिटेड केलेले म्हणजे सर्वेक्षण भरलेले आहे, म्हणजे तुम्ही फॉर्म भरलेला आहे परंतु अद्याप तो सबमिट केलेले नाही आहे. आता पुनरावलोकनासाठी म्हणजे इथे तुम्ही जो फॉर्म भरल्यानंतर तो फॉर्म व्हेरीफाय होईल आणि व्हेरीफाय करण्यासाठी काही कमिटी असणार आहे, जसं की अंगणवाडी कमिटी आहे, जिल्हा लेवलवरती कमिटी आहे, तालुक्या स्तरावरती पण कमिटी आहे आणि आता विधानसभा क्षेत्रानुसार ती कमिटी तुमची पात्रता सिद्ध करेल की तुम्ही ह्या योजनेमध्ये पात्र आहात का नाही. आणि अंतिम सबमिशनसाठी अद्याप प्रलंबित स्थितीत आहे, म्हणजे अजून व्हेरीफाय झालेला नाही आहे तुमचा फॉर्म. आता ॲप्रूव्ह मंजूर झाल्यावरती तुम्हाला इथे माहिती मिळू शकते, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेलेले आहे. म्हणजे तुमचा जो फॉर्म एकदा का व्हेरीफाय झाला, व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल की तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे, तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. आणि मग असा मेसेज आल्यानंतर तुम्हाला सबमिटरकडून आणखीन कोणतीही आवश्यक कारवाई नाही, म्हणजे तुम्हाला काही करण्याची गरज नाही आहे एकदा तुमचा फॉर्म मंजूर झाल्यानंतर. त्याच्यानंतर त्यानंतर त्यांनी इथे दिलेला रिजेक्टेड, जर तुमचा फॉर्म इथे नाकारला, त्यांनी अपात्र केला तर मग तुम्हाला मेसेज येईल किंवा तुमचं ते पेंडिंगच राहणार आहे, पेंडिंगच स्थितीमध्ये ते फॉर्म कंटिन्यू राहील. साधारण दहा जुलै दहा ऑगस्टपर्यंत पात्र आणि अपात्रतेची यादी सरकार प्रसिद्ध करणार आहात. त्यामध्ये तुमचं नाव चेक करणे असणं गरजेचं आहे. जर तुमचं नाव पात्र यादीमध्ये असेल तरच तुम्हाला तो योजनाचा फायदा मिळू शकेल, पैसे मिळू शकेल. तर इथे नाकारला गेला, तुमचा फॉर्म नाकारला गेला तर हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखीन कोणतीही कारवाई करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे एकदा तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे तर तो पुन्हा सबमिट होणार नाही आहे. पण तरी पण तुम्हाला एक इथे एक ऑप्शन दिलेला आहे का disapproved can credit and resubmit. जर तुमचा फॉर्म इथे रिजेक्ट झाला तर कुठल्या कारणामुळे रिजेक्ट झाला, म्हणजे तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र नाही आहे का त्या पंधरा वर्षापूर्वीचा, किंवा काही कारण असू शकतं, मग तुम्ही त्याला एडिट करू शकतात. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही आहे, म्हणजे तो एकदा व्हेरीफाय केला तुम्ही आणि व्हेरीफाय केला सरकारने आणि तो रिजेक्ट केला तर मग तुम्हाला काय करता येईल, परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. ज्या कारणामुळे फॉर्म रिजेक्ट झाला त्यामध्ये तुम्ही बदल करून तो पुन्हा फॉर्म सबमिट करू शकतात. आता हा पात्र आणि अपात्राचा जो सरकारने ठरवले आहे. त्याची प्रोसेस चालू झालेली आहे. लवकरच तुम्हाला तुमच्या ॲपवरती म्हणजे एस एम एस येईल, मेसेज येईल मोबाईलवरती, तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र झाला आहात का, किंवा तुम्ही ॲपवरती पण इथे करू शकतात किंवा सरकार जी पात्र महिलांची यादी प्रसिद्ध करेल तुम्ही त्यामध्ये पण तुमचं नाव चेक करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.